आज या ठिकाणी दलित अन्याय अत्याचार निर्मूलन समितीची सर्व आम्ही या ठिकाणी येऊन आमचा वंचित घटक असणारा पारधी समाज <clears throat> यांना भेट दिली आहे. प्रशासन आणि लोकप्रतिनिधी कशा प्रकारे तुझे भाव करतात हे आज या माध्यमातून कळते आपल्याला. जर तुमचा कार्यकर्ता या ठिकाणी उपोषणाला बसत असेल तर तुम्ही त्याच्यासाठी आवर्जून इथे या ठिकाणी भेट देता आणि तुमच्याच मतदारसंघातली, <clears throat> तुमच्याच बीड जिल्ह्यातील वंचित घटक आहे आज पारधी समाज. मला खासदार साहेबांना एवढंच विनंती आहे विचारायची की साहेब, तुमच्या बीड जिल्ह्यात जवळबंद गाव येतं की नाही? तुमच्या मतदारसंघामध्ये येणारे दलित, मुस्लिम सर्व कम्युनिटीचे लोक आहेत, त्यामध्ये हा वंचित समाज, पारधी समाज येतो की नाही? यांच्या मागण्यासाठी तुम्ही या ठिकाणी येणार आहेत की नाही? ज्या प्रकारे तुम्ही तहसीलदार साहेबांना आणि एक प्रशासकीय अधिकाऱ्यांना ज्या पद्धतीचे वार्तालाप केले, त्याच पद्धतीनं तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यासाठी तळमळीने या ठिकाणी आलात. तेच उपोषणाचं पॅन्डल आहे आणि त्याच उपोषणाच्या पॅन्डलमध्ये आज आमचा वंचित समाज बसलेला आहे. ते तुम्हाला दुसरं कोणतीही मागणी घेऊन बसलेली नाही की तुम्ही काय करताय, काय नाही करताय. त्यांची सर्वसामान्य आणि साधारण मागणी आहे की आम्हाला घर द्या. कुणी घर देतं का? आमच्या पूर्वजाच्या ज्या समाधी होत्या त्या समाधी सगळं तुम्ही उद्ध्वस्त केलेल्या आहेत, त्यातून अक्षरशः अस्थी निघलेल्या आहेत. त्या विटंबनेचा कोणी विचार करणार आहे का नाही? आणि जर ती विटंबना झाली असेल तर त्या कायदेशीर त्याच्यावर कारवाई होणार आहे का नाही? आज या ठिकाणी केज तालुक्याचे आमदार आणि खासदार आणि सर्वच लोकप्रतिनिधी सर्वांनाच माझी विनंती आहे की आपण अशा दुर्लक्षित घटकाकडे कधी बघणार आहात का नाही? आम्ही कुणाचा दुजेभाव करत नव्हतो किंवा आम्ही कुणाला ईर्ष्या म्हणून या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून बोलत नव्हतो. आमची सरळ सरळ मागणी आहे की तुम्ही दुर्लक्षित घटकासाठी कधी त्यांची पाठराखण करणार आहेत की नाही? का त्यांनी ज्या प्रकारे निवेदनात नमूद केलं की आमच्या जीवितास धोका आहे, त्यांच्या जीवाला धोका झाल्यास आपण येणार आहेत का? आपलं नेमकं काय मनशा आहे हे आम्हाला कळणं मार्ग गरजेचं आहे. कारण हो असा घटक आहे की आज कष्टाला गेलं तर उद्या त्यांची चूल पेटते. ते लोकांनी जर आज त्यांच्या चुली बंद करून या ठिकाणी उपोषण करायची वेळ त्यांच्यावर येत असेल तर खरंच देशाला स्वातंत्र्य मिळालंय का हा प्रश्न निर्माण होतो.
मग या घटकासाठी लोकप्रतिनिधी उभारणार आहेत की नाही, हा दुसरा प्रश्न येतो. यांच्यासाठी, यांच्या मागण्यासाठी कोण लढा देणार, हा तिसरा प्रश्न आहे. मग हे सर्व प्रश्नाची उत्तर देणार कोण? तर हे सर्व जबाबदारी येथले लोकप्रतिनिधी, इथं लोकप्रतिनिधी दलित समाजाचे आहेत, त्यांनी दलिताच्या प्रश्नासाठी कधी उपोषणस्थळी येणार आहेत की नाही? इथले खासदार, इथले आमदार, इथले लोकप्रतिनिधी यांना यांची तळमळ येणार आहे की नाही? आज सगळ्यात दुसरा दिवस चालू आहे. या समाजाकडं साधं कोणी दखल सुद्धा दिलेली नाही की तुम्ही कोणत्या मागण्यासाठी उपोषणाला बसला.
आताच आपण रोहितराव म्हणलात की गेल्या 2 दिवसापासून हे पारधी समाज बांधव तहसील कार्यालयाच्या समोर आमरण उपोषण करत आहेत. ते पण सहकुटुंबासोबत लहान लेकरं, मुलं बाळं त्यांची वृद्धांना घेऊन करत आहेत. प्रशासनातील अधिकारी आणि लोकप्रतिनिधी अद्यापही आलेले नाहीत. तर तुम्ही प्रशासनाला याचा जाब विचारणार का?
नक्कीच दलित अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला जाब विचारणार आणि आम्ही आमच्या स्टाईलनं प्रश्न विचारणार, मागण्या मान्य करून घेणार. कारण तुम्ही कोणत्याही समाजाला वेठीस धरू शकत नाही. तुम्ही प्रशासन म्हणून तुम्ही यांची दखल घ्यायलाच पाहिजे होती, तुम्ही यांना भेट द्यायला पाहिजे होती. मुळात यांनी ज्या वेळेस निवेदन दिलं की आम्ही या या मागणीसाठी या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत, त्यावेळेस तुम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार केला का की आम्ही याच्यामध्ये काही मार्ग काढू म्हणून? तुम्ही या तालुक्यामध्ये या प्रत्येक आंदोलनाच्या वेळी ज्या वेळेस तुम्ही निवेदन देता त्या निवेदनाची दखलच घेत नाहीत, हे माझं स्पष्ट म्हणणं आहे. तुम्हाला निवेदन दिल्याच्या नंतर संबंधित त्या निवेदकाला बोलवून तुम्ही त्याच्यासोबत चर्चा करत नाहीत, तुम्ही मध्यस्थीचा मार्ग काढत नाहीत. शेवटी त्या माणसाला त्या ठिकाणी उपोषण किंवा आंदोलन करण्याची वेळ येऊच कशी काय देता तुम्ही? आणि स्वातंत्र्य दिन असताना सुद्धा तुम्ही या निवेदनाची दखल कशी काय घेतली नाही? तुम्हाला माहीत होतं की उद्या स्वातंत्र्य दिन आहे, तुम्हाला पूर्व सूचना दिलेली होती. मग पूर्व सूचना असताना देखील तुम्ही कसं काय या निवेदनाची दखल घेतली?
आताच आपण बोलताना म्हटलं की एखाद्या आंदोलनकर्त्यांनी जर आंदोलनाचा अथवा उपोषणाचा जर इशारा दिला तर प्रशासन त्याची दखल घेत नाही. असाच प्रकार ह्या पारधी समाज बांधवासोबत घडलेला आहे की त्यांनी 12 ऑगस्ट रोजी उपोषणाचा इशारा दिलेला होता, तरी त्यांना महसूल प्रशासनाकडून उपोषणापासून प्रवृत्त व्हा असं काही म्हणजे त्या मागणीच्या मथळ्याच्या खाली त्यांना निवेदन पण दिलेलं नाही. तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
निश्चितच या कुटुंबाने आणि या समाजाने त्यांना पूर्वसूचना दिलेली असताना देखील त्यांना कसल्याही प्रकारची दखल घेतली नाही. जर त्यांना या ठिकाणी उपोषणाला बसूच द्यायचं नसतं किंवा त्यांच्या मागण्याच मान्य करायच्या असतं, त्यांना वेठीसच धरायचं नसतं, तर 12 तारखेच्या निवेदनावर त्यांनी काहीतरी उत्तरं म्हणून महसूल प्रशासनाच्या मार्फत एक पत्र काढलं असतं किंवा त्यांना संबंधित व्यक्तींना बोलवून मध्यस्थीची भूमिका घेतली असती. तसा कोणताही प्रकार झालेला नाही. हा समाजाला कुणी दखल घेणारा नाही, यांचं कुणी नेतृत्व नाही असा यांचा गैरसमज आहे. पण दलित अन्याय अत्याचार निर्मूलन समिती दलिताचे आणि वंचिताचं नेतृत्व करणारी समिती आहे. आम्ही यांच्याशी पाठीशी ठामपणे उभा आहोत.
तुम्ही तुमच्या संघटनेच्या माध्यमातून सदर उपोषणाला आताच पाठिंबा दर्शवला आहे असं तुम्ही घोषित बी केले आणि पत्र पण त्याचं रात्रीच दिलेलं आहे. तर आता आपण प्रशासनातील अधिकाऱ्यांना, संबंधित अधिकाऱ्यांना काय आज तर सुट्टीचा दिवस आहे, परंतु तुमच्या मोबाईल दूरध्वनीवरून त्यांना संपर्क साधणार आहात का?
100%. आताच 2 मिनिटापूर्वी आम्ही तहसीलदारला फोन लावला होता. तहसीलदार साहेब म्हणले की ह्यांचं ज्या काही मागण्या असेल त्या पद्धतीत त्यांचं नायब तहसीलदारला सांगून त्यांना लेटर तयार आहे. ज्या काही त्यांच्या मागण्या आहेत तर ते ह्यांना लेखी आश्वासन द्यायला मला वाटतं तहसीलदार किंवा त्यांचं नायब तहसीलदार एक आता एक 10 ते 15 मिनिटात तिथे येतील. जर त्यांच्या मागणी मान्य नाही झाल्या त्यांच्या म्हणण्यानुसार तर हे उपोषण चालू राहील किंवा आमच्या समितीमार्फत आम्ही आणखी त्यांना पाठिंबा देण्यासाठी उपोषण करू. कुणीही लक्ष दिलं नाही आहे. एवं बीड जिल्ह्याचे खासदार मी एक उपोषणाला भेट दिली, जे की मॅनेज उपोषण म्हणता येईल त्याला, त्यांच्या लाडक्या कार्यकर्त्याचं. जे की त्यांचं मॅनेज उपोषण म्हणता येईल. बीडच्या खासदारांना त्या उपोषणाला द्यायला वेळ आहे, पण जे खरेच वंचित, शोषित, पीडित आहेत त्यांच्या उपोषणाकडे त्यांना बघण्याचं सुद्धा लक्ष नाही आहे किंवा त्यांचं ध्यान नाही आहे. कारण त्यांचं गाव येतं आहे ते बीड जिल्ह्यातच येतं आहे आणि माननीय खासदार हे बीड जिल्ह्याचे खासदार आहेत. तर आमची अशीच खासदारांना विनंती आहे, एक सर्वसामान्य माणूस म्हणून तुम्ही जसं सर्वसामान्यांचा आवाज उठवण्यासाठी तुम्ही याला खासदार म्हणून बीड जिल्ह्यात निवडून दिलं आहे, त्याच हक्काने त्यांचा बी हक्क आहे किंवा त्यांना न्याय मिळाला पाहिजे, संविधानिक न्याय मिळाला पाहिजे. त्यांच्यावर अशी अक्षरशः वेळ येते किंवा स्वातंत्र्य दिना दिवशी ते उपोषणाला बसले. म्हणजे ज्या वेळेस आपला भारत देश स्वतंत्र झाला त्या दिवशी हे उपोषणाला बसलेले आहेत. तर त्यांचं एक कर्तव्य होतं की त्यांनी ह्या उपोषणाला भेट द्यायला पाहिजे होतं आणि त्यांना ह्या उपोषणापासून तुम्ही उपोषण करू नका असं काहीतरी त्यांना लेखी आश्वासन द्यायला पाहिजे होतं. कारण त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यांच्या मागण्या एकदम रास्त आहेत. त्यांची जी स्मशानभूमी आहे, त्यांचे जे राहतं घर आहे, त्यांचं एवढंच असं म्हणणं आहे की जी काही कुठली सौर ऊर्जाची कंपनी आहे जे की ग्रामपंचायतने त्याला न हरकत प्रमाणपत्र दिलेलं आहे, आणि ते म्हणतात की आम्ही त्यांना हरकत प्रमाणपत्र दिलं नाही असं ग्रामपंचायतचं म्हणणं आहे. त्यांना 2 ते 3 वेळेस उपोषण देऊन, निवेदन देऊन त्यांच्या निवेदनाला कुणीही दाद दिलेली नाही. अखेर शेवटी त्यांना स्वातंत्र्य दिना दिवशी उपोषणाला बसावं लागलं. आणि त्याच्या माननीय तहसीलदारला एवढीच विनंती आहे की तुम्ही सर्वसामान्यासाठी त्या खुर्चीवर बसलेला आहात, तर तुम्हाला सर्वसामान्याचे जे काही प्रश्न असतील ते तुम्हाला ऐकून तर घ्यावे लागतील, त्यांचं म्हणणं तर ऐकून घ्यावं लागेल. आणि असं काय ह्यांना काय तुमचं काय घर मागितलं नाही त्यांनी. त्यांना काय मागितलं की त्यांना न्याय निवारा आणि त्यांना अन्न पाणी देण्यासाठी त्या गावचे रहिवासी आहेत, त्यांची तिथं स्मशानभूमी आहे. तर ठेकेदारानं ती स्मशानभूमी ज्यावेळेस JCB लावून उखडली, हां, तर त्याच्यातून अक्षरशः त्यांचे पूर्वजाचे हाडं निघले. म्हणजे ते वर्षानुवर्ष तिथं राहत आहेत ते. आणि शासनाचा नियम आहे की 2011-12च्या आधीचे जी काय समजा गायरान असेल, ज्याचं गायरान तो मालक, त्यांना राहण्यासाठी तिथं भारत सरकारने GR काढलेला आहे आणि ते सगळे त्यांच्याकडे प्रूफ आहेत. तेव्हा तर आमची अशीच विनंती आहे की ते तहसीलदारने या उपोषणाला भेट द्यावी आणि त्यांचं म्हणणं ऐकून त्यांच्यावर काय ती रास्त मार्ग काढावा. नाहीतर आम्ही आमच्या दलित अन्याय अत्याचार निर्मूलन समितीमार्फत या उपोषणाला पाठिंबा देतो. पाठिंबा देत नाही ते आम्ही त्यांच्या ठामपणे पाठीमागं आहेत. वाटलं तर आम्ही जन आंदोलन उभा करू ह्यांच्यासाठी आणि आम्ही रस्त्यावर उतरून लढाई करू. दलित अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या मार्फत आम्ही 100% यांना न्याय मिळवून देण्याचं काम करू. आणि माननीय बजरंग बाप्पा सोनवणे यांना आमची एवढी अशी विनंती आहे की त्यांनी ह्या उपोषणाला भेट द्यावी आणि ह्याच्यावर काय ती मार्ग काढावा, कारण ते एक लोकप्रतिनिधी आहेत आणि लोकप्रतिनिधी काम असं की खरं म्हणलं तर शोषित वंचित पीडित आहे ते. कोस गोवाच्या म्हणजे बाहेर राहणारे, गावाच्या बाहेर राहणारे, हे करून खाणारे आहेत. त्यांचं जीवन हे समजा एकदम साधारण आहे. श्रीमंताकडं तर समजा कुणी बी जाईल, पण खरी गरज ह्यांना आहे. आणि ह्यांचं दुर्भाग्य असं आहे की ज्या दिवशी स्वातंत्र्य दिवसाचा कार्यक्रम आहे 15 ऑगस्ट, त्या दिवशीच ह्यांच्यावर ह्यांचं स्वातंत्र्य हिरावून घेण्याचा प्रयत्न करत आहे शासन. तर आमची शासनाला आमची एवढीच विनंती आहे की तुम्ही ह्यांचं लवकरात लवकर ह्यांचे प्रश्न मार्गी लावावे, ह्यांचं ऐकून घ्यावे, नाहीतर आम्ही ह्या येणाऱ्या काळामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडू. जय.